ही आहे आमची केरळची ट्रीप आम्ही आता मुन्नार येथे चहा चहा मळ्यामध्ये उभे आहोत आम्ही आता अल्लपी येथील बॅकवॉटर येथे आलेलो आहोत येथे हाऊस बोटमधून आपल्याला बोटिंग करता येते आपण समोर पाहत आहात हे त्रिवेंद्रमधील एक सुंदर अशी ही बगीचा like you आहे हे मुन्नारेतील चहाटे मेळे व निर्वागार निसर्ग आता आम्ही आलपीतील हाऊस बोट मध्ये मुन्नार येथील हे चहाचे नळे खूपच सुंदर दिसतात आणि हे आहे पद्मनाथ मंदिर

पेरियार येथील या गार्डनमध्ये ज्येष्ठ नागरिकांनी खूपच मजा केली ज्येष्ठ नागरिकांनी या पेरियार येथील गार्डन मध्ये विविध प्रकारचे खेळ पण खेळले Show up thirsty staring at me. Like I can do something for you. You lick your lips, you think you